आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
मोटरसायकल चोर स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. शेख चांद शेख रज्जाक वय बावीस वर्ष, राहणार सावंगी मगरापूर, तालुका चांदूर रेल्वे. नितीन रामकृष्ण सूर्यवंशी वय सव्वीस वर्ष, राहणार सावंगी मगरापूर असे आरोपींचे नावे आहेत. शेख चांद शेख रज्जाक, नितीन रामकृष्ण सूर्यवंशी यांना ताब्यात घेऊन मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की आम्ही दोघांनी मिळून नांदगाव खंडेश्वर हद्दीतून एकूण तीन व चांदूर रेल्वे हद्दीतून हद्दीतील ग्राम पळसखेड येथून एक मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. वरून त्यांच्या ताब्यातून एकूण तीन मोटरसायकली किंमत अंदाजे एक लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून नमूद मुद्देमाल व आरोपी पुढील कार्यवाही करता पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वर यांच्या ताब्यात देण्यात आले असून आरोपितांकडून तपासात अधिक गुन्ह्याची उकल होण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक श्री पंकज कुमावत, अमरावती ग्रामीण पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक Sagar Hatwar, police head constable Sayyad Azmat, Mangesh Lakde, Chandrashekhar Khandare, Sachin Masange, चालक संजय प्रधान, पोलीस स्टेशन सायबर यांनी केली. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे सह मुख्य संपादक प्रताप गवई.